शिराळा तालुक्यातील चांदोली अभयारण्यामध्ये आता पर्यटकांची गर्दी होऊ लागली आहे. चांदोली अभयारण्यात पंधरा ऑक्टोबरपासून पर्यटकांसाठी खुलं करण्यात आलं आहे. त्यामुळे शालेय सहली पर्यटकांची अभयारण्यामध्ये गर्दी वाढू लागली आहे. पर्यटकांचं स्वतःचं चारचाकी वाहन असल्याशिवाय अभयारण्यामध्ये प्रवेश दिला जात नाही. पर्यटकांच्या वारणावती येथील अभयारण्याच्या कार्यालयामध्ये पास देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. अभयारण्यामध्ये जनीचा आंबा लपनगृह, जोळंबी सडा, जनीचा आंबा टॉवर, जोळंबी विठालाई, जनाईवाडी टॉवर आदी पर्यटन स्थळं या परिसरामध्ये पाहायला मिळणार असल्याचं वन विभागाचे क्षेत्रपाल प्रज्योत पालवे यांनी सांगितलं आहे. तसंच अभयारण्य सकाळी पहाटे चार ते पाच दरम्यान पर्यटकांना सांबार, भेकर, काळवीट, ससा, बिबटा, कोल्हा, तरस, डुक्कर, गवा आदी वन्यप्राणी पर्यटकांच्या दृष्टीला पडत असल्याचं चांदोली वन्यजीव विभागाचे वनक्षेत्रपाल प्रज्योत पालवे यांनी सांगितलं आहे.